नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. नांदुरा पोलिसांनी पोलीस वर्धापन दिन निमित्ताने शाळा महाविद्यालयमध्ये केले जनजागृती व मार्गदर्शन. दिनांक 2 जनवरी 2025 हा पोलीस वर्धापन दिन असतो. त्या निमित्ताने नांदुरा पोलिसांनी पोलीस स्टेशन परिसरातील शाळा, कॉलेज यांना भेटी देऊन विद्यार्थी, मुले मुली यांना पोलीस यांची कर्तव्य, नवीन कायदे, लहान मुलांकरिता असलेले कायदे व अधिकार, शिक्षा कलम, डायल 112, पोलीस हेल्पलाईन नंबर, निशुल्क सेवा नंबर, महिला व बाल कल्याण सेवा 1908, MPSC, UPSC परीक्षाबाबत मार्गदर्शन, पोलिसांची अधिकार, कर्तव्य, गुड टच बॅड टच, महिला मुली विद्यार्थी सुरक्षा, शाळेत CCTV कॅमेरे लावणे, तक्रारपेटी लावणे, सुरक्षा कर्मचारी योग्य नेमणे, वाहतूक अपघात, व्यसनापासून दूर राहावे याबाबत, तसेच काहीही तक्रार असतील तर त्वरित पोलिसांना माहिती द्यावे याबाबत मार्गदर्शन केले. तसेच विद्यार्थिनी विद्यार्थी यांनी सुद्धा पोलिसांना चर्चासत्रात भरपूर प्रश्न विचारले. पोलिसांनीही योग्य मार्गदर्शन केले. असे शैक्षणिक कार्यक्रम पोलीस वर्धापन दिन निमित्ताने नांदुरा पोलिसांनी महात्मा फुले शाळा निमगाव, यशवंत विद्यालय चांदूर बिस्वा, कोठारी कॉलेज नांदुरा, इनायतिया हायस्कूल नांदुरा, मौलाना आझाद स्कूल नांदुरा येथे आयोजन करून पोलीस निरीक्षक विलास पाटील व महिला पोलीस उपनिरीक्षक सौ क्रांती ढाकणे यांनी मार्गदर्शन केलेले आहे. तसेच सर्व शाळेना विद्यार्थी यांना पोलीस स्टेशनला भेटी देऊन पोलीस स्टेशन चे कामकाज पाहणे, पोलिसांची अग्निशस्त्र, दारुगोला, लाठी, ढाल, हेल्मेट, बंदूक, अश्रुधूर, नळकांडे प्रदर्शनी ही मंगळवार दिनांक 7 जनवरी 2025 रोजी 11वा पोलीस स्टेशन नांदुरा येथे आयोजन करण्यात येणार आहे. पोलीस निरीक्षक विलास पाटील, पोलीस स्टेशन नांदुरा.